राज्यातील विविध जे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आहेत जी एम सी, ह्या जी एम सी अंतर्गत सरळ सेवा भरती प्रक्रिया गड्ड वर्ग चार संवर्गातील ही भरती प्रक्रिया राबवली जात आहे. पाहू शकता जी एम सी छत्रपती संभाजीनगर ही भरती प्रक्रिया जी आहे वर्ग गड्ड वर्ग चार संवर्गातील ही पदभरती प्रक्रिया पंचवीस सव्वीस सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आली आहे. त्याचबरोबर G M C Pune, G M C Mumbai या विभागासाठीच्या जाहिराती ह्या उपलब्ध झाल्या आहेत. पाहू शकता जी एम सी पुणेसाठी तीनशे चाळीस पदे, त्याचबरोबर जी एम सी मुंबईसाठी सुद्धा दोनशे चाळीसपेक्षा जास्त पदे ही भरली जाणार आहेत. आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही सगळी पदभरती प्रक्रिया दहावी बारावी शैक्षणिक पात्रता असणार आहे. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आता जी एम सीसाठी तुम्ही अर्ज करताय, G M C government medical college शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, तर यामध्ये दहावी बारावी शैक्षणिक पात्रता असणारे माळी असेल, त्याचबरोबर शिपाई असेल किंवा इतर आरोग्य विभागातील जी पदे आहेत हॉस्पिटलसाठी लागणारी, आता या पदांसाठीची भरती प्रक्रिया आहे. तर महत्त्वाचं असं आहे की पाहू शकता या पदासाठी अर्ज करावा की नाही, म्हणजे नोकरी करावी की नाही, जॉबसाठी अप्लाय करावं किंवा नाही. त्याचबरोबर या पदासाठीचा शे जो शैक्षणिक पात्रता आहे त्यानुसार पगार जो आहे हा किती असेल, काम काय असेल, या संदर्भात सांगू पाहू शकता सर्व जे महत्त्वाचे आता या पदभरती प्रक्रियेसाठी अर्ज करणारे जे उमेदवार आहेत हे कमेंट बॉक्समध्ये यावर प्रश्न विचारत आहेत. तर यासाठीच आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये आपण विस्तारित पद्धतीने जाणून घेऊयात की जी एम सी अंतर्गत ही जी सरळ सेवा पदभरती प्रक्रिया आहे गड्ड वर्ग चार पदासाठीची, तर यामध्ये पगार किती असेल, काम काय असेल, त्याचबरोबर प्रमोशनसाठी किती चान्सेस संधी असतात, तर हे विस्तारित पद्धतीने जाणून घेऊयात. तर सर्वप्रथम तुम्ही जर जाहिरात चेक केलीत या पद्धतीने ही जाहिरात जी उपलब्ध आहे पाहू शकता. आता ही जी एम सी पुणेसाठीची जाहिरात आहे. आता यामध्ये विविध पदे आहेत, पण सगळ्या पदांसाठीची शैक्षणिक पात्रता दहावी बारावी इतकीच आहे, त्यापेक्षा जास्त नसणार आहे, कारण सगळी पदे गड्ड वर्ग चार संवर्गातील आहेत. त्यामुळे पाहू शकता इथे वेतनश्रेणी स्पष्टपणे नमूद करण्यात आली आहे. एस एकची वेतनश्रेणी पंचेचाळीस हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे इतकी असणार आहे, या टप्प्यामध्ये असेल. म्हणजे सुरुवातीचा बेसिक पे जो आहे हा पंधरा हजार इतका असणार आहे. आपण पहिल्यांदा पेमेंटच चेक करून घेऊ की पेमेंट जो आहे, पगार जो आहे हा कितीपर्यंत असणार आहे. सगळी पदे ही दहावी बारावी शैक्षणिक पात्रतेच्या अर्हतेच्या नमूद असल्यामुळे याचा पेमेंट स्केल वेतनश्रेणी एस एक आहे पंचेचाळीस हजार पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे इतकी. आता जर तुम्ही पेमेंट चेक केलात तर पाहू शकता या पद्धतीने जो पेमेंट आहे वेतनश्रेणी एस एकची वेतनश्रेणी पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे, यामध्ये मूळ वेतन जो आहे तुम्हाला पंधरा हजार इतका प्राप्त होईल. महागाई भत्ता असेल यामध्ये महागाई भत्ता शेहेचाळीस टक्के तो सहा हजार नऊशे, घरभाडे भत्ता अठरा टक्के किंवा किमान तीन हजारपर्यंत असेल.
त्याच्यानंतर स्थानिक पूरक भत्ता आहे नव्वद रुपये, वाहतूक भत्ता, कायम प्रवास भत्ता, असं जर सगळं तुम्ही एकत्रित केलं तर पंचवीस ते अठ्ठावीस हजारपर्यंत तुमचा जो पगार आहे हा तुम्हाला मिळणार आहे. पाहू शकता दहावी बारावी शैक्षणिक पात्रता, त्याचबरोबर हा सरकारी काम असल्यामुळे, सरकारी जॉब असल्यामुळे एक चांगली सिक्युरिटी तुम्ही म्हणू शकता, एक चांगल्या पद्धतीचं काम तुम्ही म्हणू शकता. वीस ते पंचवीस हजारपेक्षा जास्त, पंचवीस ते तीस हजाराच्या आतमध्ये जो पगार आहे वेतनश्रेणी एस एकनुसार तुम्हाला तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे जर तुम्ही विचार केलात की हा जॉब करावा का नाही, अर्ज करावा का नाही, तर अत्यंत चांगल्या पद्धतीचा असा जॉब आहे. सध्या तुम्हाला जो तुम तुमच्याकडे कोणत्याही पद्धतीचा जॉब नसेल, तुमची शैक्षणिक पात्रता कमी असेल, तर अशा वेळेला पाहू शकता हा जो जॉब आहे हा जॉब तुमच्यासाठी एक चांगला महत्त्वाचा पर्याय ठरू शकतो. कारण पेमेंटसुद्धा चांगल्या पद्धतीचं असणार आहे. तुमच्याकडे कोणताच जर जॉब नसेल सध्या तर हा सरकारी जॉब हा पर्याय म्हणून तुम्हाला खूपच चांगला असणार आहे. आता यामध्ये कॉम्पिटिशन स्पर्धा म्हणायला गेलं तर पाहू शकता जी एम सी छत्रपती संभाजीनगर पदासाठी सुद्धा भरती प्रक्रिया दहा ते वीस हजारपेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत. तर यामध्ये या सरळ सेवा भरती प्रक्रिया सरकारमार्फत घेतल्या जात असल्यामुळे, सरकारी नोकरी असल्यामुळे यामध्ये सुद्धा बहुतांश उमेदवार जे आहेत अर्ज करत आहेत. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाहू शकता प्रमोशन. तर प्रमोशनबद्दल सांगायला गेलो तर एस एक वर्ग चार संवर्गातील असल्यामुळे यांना प्रमोशनच्या संधी खूपच कमी असतील. आता शिपाई या पदासाठी अंतर्गत जी विभागीय परीक्षा असेल यामध्ये सुद्धा चान्सेस संधी मिळू शकते. पण तरीसुद्धा जर तुमच्याकडे सध्या कोणत्याही पद्धतीचा काम जर नसेल, जॉब नसेल, तर सरकारी जॉब, त्याचबरोबर यामध्ये पुढच्या ज्या पर्क्स आहेत म्हणजे पाहू शकता तुम्हाला ते वेगवेगळे भत्ते प्राप्त होणार आहेत. भत्त्यामध्ये सुद्धा तुम तुमचे जेव्हा पूर्णपणे जेव्हा तुमची सेवा पूर्ण होईल, सेवा पूर्ण झाल्यानंतर सुद्धा पेन्शन यामध्ये असणार आहे. त्यामुळे ही चांगली संधी आहे. पाहू शकता चांगला जॉब असणार आहे, पेमेंट स्केलसुद्धा चांगल्या पद्धतीची वेतनश्रेणी आहे. तर जी एम सी अंतर्गत जर तुम्ही अर्ज करू इच्छिता तर जी एम सी पुणे आणि मुंबईसाठीच्या जाहिराती सध्या उपलब्ध आहेत, तुम्ही त्यासाठी अर्ज करू शकता. त्याचबरोबर ज्यांनी अर्ज केला आहे त्यांच्यासाठी सुद्धा महत्त्वाची माहिती आहे की काम जे आहे प्रत्येक विभागासाठीचं, प्रत्येक पदासाठीचं वेगवेगळं असणार आहे. प्रयोगशाळा सेवक असेल, स्वयंपाकी असेल, माळी असेल, बटलर, दवाखाना सेवक, तर त्या त्या पदानुसार ती कामं असणार आहेत. परंतु शैक्षणिक पात्रता दहावी बारावी दर्जाच्या समान असणार आहे, त्यामुळे दहावी बारावी असणं आवश्यक आहे आणि त्यामुळे पेमेंट जो आहे त्या मानाने खूपच चांगला म्हणू शकता. तुम्ही जर प्रायव्हेट सरकारी काम करत असाल तर पाहू शकता यामध्ये प्रायव्हेट नोकरी जर करत असाल तर पंधरा ते वीस हजारपेक्षा जास्त तुम्हाला जो पगार जो आहे तर त्यामध्ये मिळत नाही आहे. तर यामध्ये सरकारी काम असल्यामुळे तुम्ही या पदासाठी इच्छुक असाल तर इच्छुक नक्कीच तुम्ही अर्ज करू शकता. यामध्ये जी एम सी पुणे आणि मुंबईसाठी अर्ज करण्यासाठीची प्रक्रिया सध्या सुरू झाली. या ठिकाणी पाहू शकता, इथे अर्ज करण्यासाठीची लिंक ही उपलब्ध करून देण्यात आली आहे. तर तुम्ही इच्छुक असाल तर यासाठी अर्ज करण्यासाठीची लिंक उपलब्ध आहे I B P एसद्वारे पुणे विभागासाठीची गड्ड वर्ग चार संवर्गाची, तर यासाठी अर्ज केला जाऊ शकतो. तर चांगल्या पद्धतीचा ही संधी असणार आहे. चांगल्या पद्धतीचे हे चान्सेस जे आहेत गड्ड वर्ग चार संवर्गातील सरळ सेवा सरकारी नोकरीसाठीचा एक चांगला संधी असणार आहे. पेमेंट स्केल वेतनश्रेणी आपण डिटेलमध्ये पाहिली तर चांगल्या पद्धतीचा हा चान्स असणार आहे. पाहू शकता, इच्छुक आणि पात्र उमेदवार सध्या अर्ज करण्यासाठीची प्रक्रिया जी एम सी पुणे आणि मुंबई अंतर्गत सुरू आहे. बाकी कोल्हापूर असेल, धुळे असेल, नांदेड असेल या विभागासाठीची भरती प्रक्रिया पूर्ण होत आलेली आहे. आता संभाजीनगर पदासाठीची संभाजीनगर विभागासाठीची परीक्षा जी आहे पुढच्या म्हणजे पुढच्या आठवड्यामध्ये हे घेतली जाणार आहे. तर या पद्धतीने खूपच चांगल्या पद्धतीची संधी असणार आहे. दहावी बारावी शैक्षणिक पात्रता असणारे उमेदवार यासाठी अर्ज करू शकतात जी एम सी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय या भरती प्रक्रियेसाठी. या भरती प्रक्रियेसंदर्भातल्या अशा सगळ्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.